तर मित्रांनो नमस्कार. निसर्गरम्य सफरच्या या माझ्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. फिरताय ना, फिरलंच पाहिजे. गेल्या भागामध्ये आपण तुम्हाला सोनेश्वरा मंदिराचा प्रथम दर्शनी भाग मी तुम्हाला दाखवला होता. आता आम्ही या ठिकाणी बोटीचा प्रवास करून मंदिराच्या दिशेने वाटचाल केलेली आहे. जसं की तुम्ही बघत आहात, सुंदर असा निसर्ग नदी, करा नदी व नीरा नदीचा हे संगम. या संगमावर आम्ही बोटीने प्रवास करत मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. श्रावणातल्या सोमवारी या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी होते. महाशिवरात्री दिवशी तर देवाची यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते. भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली प्लीज आम्हाला कळवा. धन्यवाद.